राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate हे अधिवेशन काळात विधिमंडळाच्या सभागृहातच मोबाईलवर गेम खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. रोहित पवार यांनी हा रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ ट्विट केला आणि कोकाटेंवर टीकेची झोड उठली. कोकाटे स्पष्टपणे गेम खेळत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. मात्र Manikrao Kokate यांनी वेगळाच दावा केलाय. आपल्या मोबाईलमध्ये हा गेम कुठून आला हेच त्यांना माहीत नाहीये. ते त्यावर काय म्हणाले ते ऐका.
की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूब यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात, तर त्या जाहिराती स्किप कराव्या लागतात. ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन काही कुणी माझ्या पीएकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो, तो ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी अठरा सेकंद दाखवलंय. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. पण ते काय वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेला शेतकऱ्यांसाठी केलेला जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे. आणि तिथे कॅमेरे चालू असतात, मी कशाला बसेल असं गेम खेळत? तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. संजय राऊत आणि काय मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय असं खास चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का?
सागर बूम हटा.
तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिरात येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं, कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे.
शुभम पीछे थोडा.
उगाच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाहीये.
शुभम.
तर हा गेम मोबाईलमध्ये कसा आला हे माहिती नाही. यूट्यूबवर सभागृहाचं कामकाज बघत असताना रमीची जाहिरात मध्ये आली, तिला स्किप करत होतो अशी सारवासारव Manikrao Kokate यांनी केली. मात्र हा जर व्हिडिओ नीट पाहिला तर अनेकांना ही गोष्ट न पटणारीच वाटते. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतमालाला भाव, शेतकऱ्यावर आलेलं संकट असे महाराष्ट्रातील सर्वात मोठे प्रश्न असताना कृषी मंत्र्यांनी सभागृहातच गेम खेळणं म्हणजे टीका तर होणारच. मात्र त्यावर अशी सारवासारव करत थेट विरोधकांनाच प्रतिप्रश्न Manikrao Kokate यांनी केलाय. शिवाय हा काही गंभीर विषय नसल्याचं तेच म्हणाले. त्यामुळे कोकाटेंच्या विधानाची चर्चा रंगली आहे. यावर बोलताना बच्चू कडू यांनीही Manikrao Kokate यांच्यावर टीका केली आहे.
काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, कृषी मंत्रीच रमी खेळताना मीटिंग करतंय. आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतंय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही आठवी नववी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं, आणि आमचा कृषी मंत्री रमीत गा गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल? मी शाहूवाडीमध्ये आहे, प्रचंड जनावरांचा त्रास आहे, प्रचंड नुकसान आहे आणि कर्जा बाजारीच्यामुळं प्रचंड आम्ही पाहतोय का पुरा शेतकरी संकटात आलेला आहे. अशा वेळेस अधिक जास्त टेक्निकली गोष्टी न करता सरळ सरळ कर्जमाफी करून मग उपाययोजना करा ना. आता पहिले गरज आहे तो सलाईनवर लागला आहे, आयसीयूमध्ये आहे. आयसीयूमध्ये पेशंट असताना त्याला आता तातडीच्या औषध उपचाराची गरज आहे आणि तुम्ही सांगताय का नाही आता आम्ही उपाययोजना शोधू आणि मग पाहिलं तर कर्जमाफीकडे जाऊ. तर जेथपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही, तारीख निश्चित होत नाही, तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि चोवीस तारीख पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं चक्काजाम होईल.
तर हे शेतकऱ्यांचं दुर्दैव असल्याचं बच्चू कडू म्हणाले आणि कृषी मंत्र्यांवर टीका केली आहे. दुसरीकडे सोशल मीडियावरही याबाबत टीका होते. भर सभागृहात रम्मी खेळून कृषी मंत्र्यांना काय मिळालं, काही बक्षीस त्यांनी मिळवलंय का, असा सवालही उपस्थित केला जातोय. शेतकऱ्यांवर वादग्रस्त विधान करणारे हेच Manikrao Kokate आता गेम खेळताना पुन्हा अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र त्यावर केलेली सारवासारव अजूनही हास्यास्पद असल्याचं देखील बोललं जातं. एकूणच Manikrao Kokate यांचं सभागृहात गेम खेळणं आणि त्यावर अशी सारवासारव करणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.